ही कथा आहे कोलकत्ता महिला डॉक्टर. कोलकत्ता महिला डॉक्टर अत्याचाराला आता जवळजवळ आठ दिवस पूर्ण होत आले आहेत. एकतीस वर्षांची ती लेडी डॉक्टर होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत होती. आर्जिकल मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून देखील काम करत होती. गुरुवारी आठ ऑगस्टच्या रात्री हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वार्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री अकरा वाजता तिनं आईला फोन करून ती आईशी बोलली. त्यानंतर तिने जेवण ऑर्डर केले. पुढे चार डॉक्टरांसोबत बसून रात्री अडीच वाजता तिने नीरज चोपडाचा ऑलिम्पिकमधला भालाफेकीचा सामना बघितला. थोडा वेळ आराम करण्यासाठी ती चेस्ट बिल्डिंगमध्ये असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी ती सेमिनार हॉलमध्ये विचित्र अवस्थेत आढळली. तिच्यावर लगेच उपचार करण्यात आले, पण त्या दरम्यान तिचा मृत्यू झाला. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमधनं हे निष्पन्न झालं की तिच्यावर अत्याचार करून तिला मारण्यात आलं आहे. आरोपीला एका ब्लूटूथ फोनच्या तुकड्याद्वारे अटक करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण फास्ट अँड फोर्स या न्यायालयात आरोपीला शिक्षा देण्यासाठी पाठवले. नंतर हे प्रकरण सी बी आयकडे सोपवलं गेलं. आता यात महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांना फोन करून जेव्हा सांगितलं तेव्हा तिने आत्महत्या केली आहे असं सांगितलं गेलं. त्यानंतर जेव्हा तिचा मृतदेह बघण्यासाठी आईवडील मागत होते तेव्हा तो त्यांना लवकर दिला गेला नाही. तब्बल तीन तासानंतर तिच्या वडिलांना तिचा मृतदेह पाहण्यासाठी आत सोडण्यात आलं. पण ती अवस्था पाहिल्यानंतर तिच्यावर अत्याचार करून तिला मारण्यात आल्याचा संशय तिच्या वडिलांनी व्यक्त केला. आरोपीने तिच्या चेहऱ्यावर इतक्या जोरात हल्ला केला होता की तिच्या चष्म्याची काच तिच्या डोळ्यात घुसून त्यातून देखील रक्त बाहेर येत होतं. शरीरावर ठिकठिकाणी जखमा होत्या आणि त्यातून देखील रक्त येत होतं. तसेच तिचे डोके जमिनीवर किंवा भिंतीवर आपटले गेले होते. एक स्त्री डॉक्टर असून देखील तिच्यावर अत्याचार झाला आणि तिला मारून टाकण्यात आलं. म्हणजेच याचाच अर्थ असा की आजच्या या जगामध्ये मुलगी डॉक्टर, इंजिनियर असो नाहीतर सर्वसामान्यांची मुलगी असो, पण तिची या जगामध्ये किंमत काहीच नाही.
अजूनही तिला एक भोगविलासाची वस्तू म्हणूनच तिच्याकडे बघितलं जात आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे. आता तपासाचे पर्व पुढे पुढे चालतील, त्यातून एक एक गुन्हेगार बाहेर येतील, पण त्या सर्व गुन्हेगारांना शिक्षा होईल का? आणि शिक्षा होईल तर ती शिक्षा नेमकी काय असेल? की त्या शिक्षेमध्ये फक्त त्यांना शिक्षा सुनावणी होऊन पुन्हा सोडून दिलं जाईल आणि पुन्हा बाकीचे नराधम तयार होतील आणि पुढची अशीच एखादी केस पुन्हा आपल्या डोळ्यासमोर येईल. हे कितपत योग्य आहे? अजूनही आपल्याकडे अशा गुन्ह्याला अशी कठोर शिक्षा का दिली जात नाही की जी शिक्षा ऐकून जो कोणी असा नराधम असेल त्याला तसं काही करण्याची जराही हिंमत होणार नाही? जेव्हा एखादी अशी केस होते तेव्हा थोडे दिवसच फक्त त्या केसविषयी बोलले जाते, मेणबत्ती रॅली काढली जाते, अनेक मोर्चे काढले जातात आणि थोड्या दिवसांनंतर सर्वजण हळूहळू ते विसरून जातात. पण हेच कारण आहे की ज्याच्यामुळे पुढचा पुन्हा याच्यासाठी तयार होत असतो. कारण आपण काहीही गुन्हा केला तरी त्याच्यासाठी आपल्याला कठोर शिक्षा मिळत नाही, ही गोष्ट त्याच्या डोक्यात बसलेली आहे. अशा नराधमांना शिक्षा द्यायची असेल तर त्यांच्यासाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्यातील न्यायव्यवस्था वापरा. आपल्या राजांनी नेहमी परस्त्रीचा देखील आदर केला आहे आणि स्त्रीकडे वाकडी नजर करून पाहणाऱ्या लोकांचे त्यांनी हातपाय तोडून त्यांचे डोळे देखील काढल्याच्या घटना आपण ऐकलेल्या आहेत. मग आत्ताच्या गुन्ह्याला अशा कठोर शिक्षा का केल्या जात नाहीत? ज्या शिक्षेमुळे नराधमाच्या मनात जशी एखादी वाईट कृती करण्याची इच्छा झाली तरी त्याला ह्या शिक्षा आठवून त्याचे हातपाय अगोदरच लटपटले पाहिजेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अशा गुन्ह्याला कधीही माफी देऊ नका. दुसरी गोष्ट, या अशा गोष्टींसाठी फक्त त्या स्त्रीला, त्या मुलीला, त्या महिलेला जबाबदार पकडू नका. तिच्या अशा वागण्यानं असं झालं हे शिक्के लावणे बंद करा. कारण ह्या केसमध्ये तर ती डॉक्टर फक्त आराम करण्यासाठी गेली होती. तिच्या तर ध्यानीमनीही आले नसेल की ही रात्र म्हणजे तिच्यासाठी काळ रात्र ठरणार आहे. तिसरी गोष्ट, हे जे असे नराधम लोक आहेत त्यांना कधीही कुणीही पाठिंबा देऊ नका. त्यांना कठोरातील कठोर शिक्षा भोगू द्या.
प्रत्येक आईने, प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलीला, बहिणीला, पत्नीला इतके सक्षम बनवा की ती स्वतःची रक्षा स्वतः करू शकेल. कारण प्रत्येक वेळेस तिचा भाऊ, तिचे वडील तिच्या मदतीसाठी तिथे हजर असू शकतीलच असं नाही. म्हणून एखाद्या नटीचा आदर्श आपल्या मुलीसमोर ठेवण्यापेक्षा त्यांच्यासमोर राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर अशा महान मातांचा आदर्श त्यांना ठेवायला शिकवा. आत्ताच्या या काळामध्ये मुलींना सक्षम बनवण्यासाठी जे जे उपयोगातील आहे ते त्यांना शिकवा. ते त्यांच्यासाठी, त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण पुन्हा पुन्हा अशी अरुणा शानबाग, अशी रिंकू पाटील, अशी अक्षता, अशी यशस्वी, अशी लेडी डॉक्टर कुणी बनता कामा नये. ह्या गोष्टीकडे आत्ता आपणच कटाक्षानं लक्ष दिले पाहिजे. आपण मुलींकडे इतकं सक्षम बनवा की त्यांनी स्वतःची रक्षा स्वतःच केली पाहिजे. कारण आजच्या ह्या जगामध्ये त्यांना दुर्बल समजलं जातं आणि त्यांच्यावरती अन्याय केला जातो.